नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील आता पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्निर्माण करण्यासाठी मोफत उपलब्ध करून देण्याबाबत हा शासनाचा जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण जी आर पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, संपूर्ण जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे हे आपण तुम्हाला सांगूया. तर या ठिकाणी मित्रांनो प्रस्तावना पाहू शकता तुम्ही. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानता सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, सदर बाबी विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस वर्ष पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे वितरण करण्यात ये वितरण करण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न दशलक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे वितरण करण्यात येणार आहे. सदर योजने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पात्रता पाहू शकता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचा जो काही गॅस आहे ते महिलांच्या नावावरती असणे आवश्यक आहे. पुरुषांच्या नावावर असेल तर ते चालणार नाही. सद्य परिस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न दशलक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असणार आहेत. तसेच तिसरी अट आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेसाठी पात्र असणार आहे. एका कुटुंबातील रेशन कार्डनुसार केवळ फक्त आणि फक्त एकच लाभार्थी योजनेसाठी पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणी असेल तरच मिळेल. तसेच योजनेची कार्यपद्धती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकांकडून घेतले जातील. त्यानंतर केंद्र शासनाकडून तीनशे रुपयांची थेट सबसिडी बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यानंतर पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपनीकडून जाहीर करण्यात येईल व त्यांना पाचशे तीस रुपये परत पुन्हा एकदा जमा केले जातील. हे पाचशे तीस रुपये तेल कंपन्यांकडून जमा केले जातील व ही बाकी तीनशे रुपये जी सबसिडी आहे ती शासनाच्या मार्फत जमा केली जाईल. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर आहे. हा जी आर जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला लिंक मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला लिंक देऊन देईल. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता कार्यपद्धती, इथे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हे जे तुमचा गॅस सिलेंडर असेल, गॅसची नोंदणी असेल ती महिलेच्या नावावरती असणे गरजेचे आहे. पुरुषांच्या नावावरती जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच दुसरी जी अट आहे ते गॅस सिलेंडर घेते वेळेस तुम्हाला संपूर्ण पैसे देणे गरजेचे आहे, म्हणजे आठशे तीस रुपये देणे गरजेचे आहे. त्यानंतर तीनशे रुपये सबसिडी सरकारच्या मार्फत मिळेल व पाचशे रुपयांची जी काही सबसिडी असेल ते तेल कंपन्यांच्या सहाय्याने दिली जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. परंतु तुम्हाला जर आणखी सांगायचे झाले तर प्रत्येक महिन्यामध्ये फक्त एक गॅस सिलेंडर घेतला तुम्ही तरच ही सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे या महिन्यात जर तुम्ही दोन गॅस सिलेंडर मिळले घेतले तर तुम्ही एका सिलेंडरवरतीच गॅस सबसिडी मिळवू शकता. परंतु पुन्हा पुढील महिन्यात जर तुम्ही गॅस सिलेंडर घेतला पुन्हा देखील तुम्हाला त्यावरती सबसिडी मिळू शकते. अशा प्रकारचा मित्रांनो हा गॅस सिलेंडरचा जी आर होता. तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.